वा, आज स्वारी खूप खुशीत दिसतीये.
हो मग, खबरच तशी आहे.
खबर?
हो, आता आपल्या नारायण गावात अगदी रोजच्या बाजारात नवजात बालकापासून लहान मुला मुलींचे कपडे खरेदी करणं झालं अगदी सोपं.
काय सांगतेस?
हो, Radhakrishna children's wear and cosmetics आता आपल्या सर्व नारायणगावकरांच्या सेवेत भव्य दिव्य डिस्प्लेसह रुजू झाले आहेत.
मंडळी, आता नवजात बालकाच्या तसेच लहान मुला मुलींच्या रोजच्या वापराच्या आणि आकर्षक अशा कपड्यांच्या खरेदीची चिंताच मिटली. सर्व काही मिळणार Radhakrishna children wear and cosmetics मध्येच. लंगोट, टोपडे, बेबी शूज, नेट गादी, sleeping bag, towel, cap towel, gift set, sweater, blanket, jacket, mitten set, socks, full pant, half pant, jeans आणि शर्ट, मुलींसाठी फुल आणि हाफ टी शर्ट, लहान मुला मुलींचे इनरवेअर्स, रेग्युलर आणि कधीही न पाहिलेल्या अशा आकर्षक डंगरी, वॉशेबल डायपर, मुलींसाठी वेस्टर्न आणि ट्रेडिशनल, याचबरोबर सर्व seasonable items, ladies garments, gift articles रोजच्या बाजारातील Radha Krishna children wear and cosmetics मध्येच. मंडळी, या सर्व खरेदीसाठी आपण घर बसल्या सुद्धा ऑर्डर देऊ शकता. ऑनलाईन सुविधा उपलब्ध. Radhakrishna children wear and cosmetics. आमचा पत्ता जुना प्रतिबिंब फोटो स्टुडिओ, अजिंक्य तारा पतसंस्थेसमोर, रोजचा बाजार, मुक्ताई मंदिर रोड, नारायणगाव. प्रोप्रायटर सौभाग्यवती सोनाली सागर काशीद. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक सत्तर अठ्ठावीस बावन्न अठ्ठेचाळीस पंधरा आणि अठ्ठ्याण्णव चौतीस सत्त्याण्णव छप्पन्न सत्तर.